भारताचं अणुशक्ती क्षेत्रातलं पाऊल हे केवळ विज्ञानाचं यश नव्हतं बरं का, हे होतं स्वाभिमानाचं, आत्मनिर्भरतेचं आणि दृढ राजकीय नेतृत्वाचं प्रतीक. जगातील अनेक देशांनी अणुशस्त्र कार्यक्रमासाठी परकीय मदतीचा आधार घेतला. चीनला रशियाची मदत, पाकिस्तानला चीनची, पण भारताने हा प्रवास स्वतःच्या ताकदीवर सुरू केला. डॉक्टर होमी भाभा यांच्या दूरदृष्टीने भारताने 1950च्या दशकात तीन टप्प्यांचा अणुकार्यक्रम सुरू केला. 1956 मध्ये अप्सरा, आशियातील पहिला संशोधन अणुऊर्जा रिॲक्टर सुरू झाला. पण त्या काळात पंडित नेहरू आणि त्यानंतरच्या काँग्रेस सरकारने अणुबॉम्बपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. नेहरूंनी संसदेत म्हटलं होतं, "आपल्याला अणुबॉम्ब नकोय, जरी क्षमता असली तरीही." 1974 साली स्माइलिंग बुद्धा ही भारताची पहिली अणुचाचणी झाली, पण तीही शांततामय उद्देशासाठी झाली असं सांगण्यात आलं. वास्तविक तोही निर्णय केवळ वैज्ञानिक प्रगतीसाठी होता, संरक्षणासाठी नाही. दरम्यान पाकिस्ताननं चीनच्या मदतीने अणुशस्त्राचा मार्ग वेगाने पार केला. भारत मात्र परकीय दबावाखाली थांबवला जात होता. 1998 मध्ये भाजप सत्तेवर आली आणि पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी देशाला नवी दिशा दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने 11 आणि 13 मे 1998 रोजी पोखरणमध्ये पाच अणुचाचण्या केल्या. ऑपरेशन शक्तीच्या माध्यमातून भारताने जगाला स्पष्ट सांगितलं, आम्ही अणुशक्ती राष्ट्र आहोत. जगभरातून टीका झाली, आर्थिक निर्बंधही आले, पण वाजपेयींनी हे सगळं आधीच गृहीत धरलेलं होतं. त्यांनी नवीन न्यूक्लिअर डॉक्ट्रिन जाहीर केली. नो फर्स्ट यूज, म्हणजे भारत कधीही आधी अणुबॉम्ब वापरणार नाही. हा निर्णय पुढे देशाच्या परराष्ट्रीय धोरणात मोठी संधी बनला. इंडो US nuclear deal सारख्या कराराद्वारे भारताची अणुशक्ती जगाने मान्य केली. भारताची अणुयात्रा ही वैज्ञानिक प्रगतीची गोष्ट आहे, पण ती पूर्णत्वाला पोहोचली जेव्हा राजकीय नेतृत्वाने धैर्य दाखवलं आणि हे धैर्य दाखवलं भाजप सरकारने. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाय, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.